ज्येष्ठ संपादक पेन्शन प्रकरणी पत्रकार सुरक्षा समितीचे रविवारी सोलापूर येथे धरणे आंदोलन, जोरदार घोषणाबाजी, अनेक पत्रकारांची उपस्थिती. सोलापूर पत्रकारकरिता एक वसा चळवळ ध्यास समजून उभा आयुष्य सर्वसामान्य माणसांच्या त्याचबरोबर अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त, वंचित, पीडित घटकांच्या न्याय हक्कासाठी आपल्या लेखणीच्या माध्यमातून प्रशासन दरबारात आपल्या वृत्तपत्रातून आवाज काढत समाजाचा आरसा समजून न्याय देण्याची भूमिका पार पाडणाऱ्या राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांच्या अनेक संपादकांचे वय झाल्याने अतिशय प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगत आहेत. साप्ताहिक वृत्तपत्र राज्य शासनाच्या यादीवर नसल्याने राज्य सरकारच्या जाहिराती मिळत नाहीत. त्यामुळे यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांच्या संपादकाची अवस्था आज अतिशय बिकट व दयनीय झालेला. उभा आयुष्य समाजाच्या विकासासाठी, भल्यासाठी खर्ची घालणाऱ्या संपादकाची अवस्था केविलवाणी झाली. अनेक वर्षापासून साप्ताहिक वृत्तपत्र चालवत असताना वयोवृद्ध व आजारपणात औषधाचा खर्च देखील भागवत येत नाही. कोरोनासारख्या जीवघेण्यात रोगात देखील राज्यातील साप्ताहिकाच्या संपादकांनी आपले कुटुंब बाजूला सारून राष्ट्रीय कर्तव्य समजून राज्य सरकारचे जनतेच्या हितासाठी असलेले आदेश, निर्देश, त्याचबरोबर कोरोना महामारी संदर्भातील आपला जीव धोक्यात घालून वार्तांकन केले आहे. अशा राज्यातील साप्ताहिकाच्या संपादकाची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. याबाबत पत्रकार सुरक्षा समिती वतीने माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निवेदन सादर होते. तसेच अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांना देखील पत्रव्यवहार केला होता. महाराष्ट्र राज्यातील यादीवर नसलेल्या व ज्येष्ठ असलेल्या साप्ताहिक वृत्तपत्र च्या संपादकांना दरमहा वीस हजार रुपये पेन्शन मिळण्याबाबत राज्य सरकारकडे पाठपुरावा करावा अशी ई विनंती करण्यात आली होती. परंतु आदर्श आचारसंहिता, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यात विधानसभा निवडणुका, राज्यातील यादीवर नसलेल्या साप्ताहिक वृत्तपत्राच्या ज्येष्ठ संपादकांना दरमहा वीस हजार रुपये पेन्शनबाबत पत्रकार सुरक्षा समिती मागणी राज्य सरकारकडे प्रलंबित राहिला आहे. याबाबत राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती वतीने रविवारी दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय समोर आंदोलन गेट या ठिकाणी जोरदार धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
यावेळी पत्रकार सुरक्षा समिती प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार, कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रामचंद्र सरवदे, सोलापूर जिल्हा संघटक अन्सार तांबोळी बी एस, जिल्हा उपाध्यक्ष अमर पवार, मोहोळ तालुका अध्यक्ष बंडू तोडकर, शहर अध्यक्ष राम हुंडारे, मतदार दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलाद, दैनिक आपतकचे संपादक प्रसाद जगताप, दैनिक लोकप्रधानचे कार्यकारी संपादक अस्लाम शेख, प्रवीण राठोड, रक्षंदा स्वामी, योगीनाथ स्वामी, अरुण सिडगिद्दी, राजू वग्गू, किसन शिंदे, शाहिद शेख, तानाजी माने, वसीम राजा बागवान, सिद्धराम एल्दी, इम्रान अत्तार, कलीम शेख सहपत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, उपाध्यक्ष युनिस अतार, सचिव लतीफ शेख, कार्याध्यक्ष डी डी पांढरे, उपाध्यक्ष अस्लाम नदाफ, रफिक देगणाळकर, इस्माईल शेख, पत्रकार ज्येष्ठ पत्रकार मिलिंद नाना प्रक्षाळे, रियाज हंजगीकर इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जोरदार घोषणाबाजी. राज्यातील साप्ताहिक वृत्तपत्राच्या ज्येष्ठ संपादक पेन्शन प्रकरणी पत्रकार सुरक्षा समिती वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. पत्रकार सुरक्षा समितीची विजय असो, ज्येष्ठ संपादकांना पेन्शन मिळालाच पाहिजे, अशा घोषणाने जिल्हा परिषद परिसर दणदणून सोडण्यात आला. यावेळी कृती समितीचे मुन्ना पठाण, अन्सार तांबोळी व युनिस अत्तार व यांनी आपले मनोगत व्यक्त केले. Satyavijay News चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.